नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर महाराष्ट्र शासन स्टेट एम्प्लॉईज मोठी बातमी, या सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार 1 महिन्याचे परिश्रम मानधन, शासन निर्णय निर्गमित परिश्रमिक मानधन अशा प्रकारचं स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. बातमीचे टायटल आहे मोठी बातमी, या कर्मचाऱ्यांना 1 महिन्याचे परिश्रम अनुदान शासन निर्णय निर्गमित केला आहे, अनुदान मिळणार आहे. त्या संदर्भात 7th pay Arrears असल्यामुळे मित्रांनो नमस्कार, सरकारी कर्मचारी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे आली असून ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. खालील संवर्गामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना 1 महिन्याची आगाऊ वेतन 7व्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने मिळणार आहेत. सदर आगाऊ भत्त्यास परिश्रमिक मानधन असे म्हणून ओळखण्यात येणार आहे. तर बातमी काय आहे ते जाणू. लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2019च्या कालाकरिता 30 दिवस किंवा 30 दिवसापेक्षा जास्त पूर्ण वेळ प्रत्यक्ष नियुक्त केलेल्या पोलीस अधिकारी कर्मचारी यांना 7व्या वेतन आयोगानुसार 1 महिन्याचे मूळ वेतना एवढी रक्कम पारिश्रमिक मानधन देण्याबाबत दिनांक 5 एप्रिल 2021 रोजी शासन निर्णयानुसार आदेशित करण्यात आलेले आहे. कर्मचारी आणि घटक प्रत्यक्षात प्राप्त झालेल्या माहितीनुसार बहुतांश पोलीस अधिकारी कर्मचारी 6व्या वेतन आयोगाप्रमाणे 1 महिन्याचे मूळ वेतन आणि पारिश्रमिक मानधन अदा करण्यात आले होते. आता होत असलेल्या 7व्या वेतन आयोगाने मूळ वेतनाचा फरकाची रक्कम ही 45,43,929 एवढी इतक्या खर्चास मान्यता देण्यात आली असून सदर मानधन हे अधिकाऱ्यास 7व्या वेतन आयोगात देय राहील आणि सदर मानधन हे अधिकाऱ्यास कर्मचाऱ्यास एकदाच देय होईल. सदर अधिकारी व कर्मचारी फरकाची रक्कम बहुतांश दुबार अदा होणार नाही याची विभागाने दक्षता घ्यावी. पोलीस महासंचालक अधिकारी यांच्या कार्यक्षेत्राखाली घटक कार्यालयीन पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना हे मानधन खर्च मागणी टाकण्यात येणार असून या संदर्भाचा नियम हा मित्रांनो 11 मार्च 2024 रोजी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे आणि या शासन निर्णयामध्ये इथे स्पष्ट सांगितलेले आहे 45,43,929 एवढे मानधन देण्यात फरकाची रक्कम देण्यास सरकार तयार असल्यामुळे हा शासन निर्णय निर्गमित केला आहे. मित्रांनो आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks. धन्यवाद.